या बातमीपत्राचे प्रायोजक आहे SAGL निधी लिमिटेड. प्रगती तुमची, त्याला साथ आमची. आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक.
भारतासह जगातील अनेक देशांमध्ये दिवाळी साजरी केली जाते. दिवाळीचा सण हा भारतीय संस्कृतीतील सर्वात मोठा सण म्हणून ओळखला जातो. या दिवाळी सणाच्या अनेकांनी सोशल मीडियाच्या माध्यमातून एकमेकांना शुभेच्छा दिल्या. मात्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे युवा नेते राहुल बलक यांनी सिन्नरकरांना दीपावलीच्या शुभेच्छांचे कार्ड तयार करून ते घरोघरी जाऊन वाटप केल्याने सर्वत्र त्यांच्या या अनोख्या उपक्रमाची चर्चा होत आहे. गेल्या वर्षात करोनाच्या प्रभावामुळे दिवाळी साजरी करण्यावर काही मर्यादा आल्या होत्या. त्यामुळे गेल्या वर्षाची भर करण्याहेतू तसेच यंदाच्या वर्षी आरोग्याची काळजी घेण्याबाबत संदेश नमूद करत राहुल बलक यांनी असंख्य शुभेच्छा कार्ड तयार केले होते. ते कार्ड सिन्नर शहरातील वावी वेस, लोंढे गल्ली आदी परिसरात घरोघरी जाऊन वाटप करून सिन्नरकरांना अनोख्या पद्धतीने दिवाळीच्या शुभेच्छा देण्यात आल्या. या उपक्रमाची संपूर्ण सिन्नर शहरात चर्चा होत आहे. SN न्यूजसाठी रोहन भावसार.
कोविड काळात आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. सरकारने दिलेल्या नियम व अटी पाळून आपले संरक्षण करा. पुन्हा पुनश्च एकदा आपल्या सर्वांना ही दिवाळी सुखाची, समृद्धीची, भरभराटीची, आयुरारोग्य जावो ही सदिच्छा. हॅपी दिवाळी.
आपल्या शहरात सुरू झाली आहे व्यापारी, दुकानदार, व्यावसायिक यांच्यासाठी एक अर्थवाहिनी, SAGL निधी लिमिटेड. मुख्य कार्यालय अथर्व कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, हॉटेल अजिंक्य ताराजवळ, सरदवाडी रोड, सिन्नर, जिल्हा नाशिक. आमच्याकडील उपलब्ध सुविधा: Zero balance saving account, digital banking, RTGS, NEFT, IMPS द्वारे मोबाईलने पेमेंट ट्रान्सफर सुविधा, मोबाईल बँकिंग तसेच इंटरनेट बँकिंगही उपलब्ध. व्यापाऱ्यांसाठी त्वरित 2 लाखापर्यंत कर्ज सुविधा उपलब्ध. कमीत कमी कागदपत्रे, त्वरित प्रोसेसिंग तसेच अल्पबचत पावतीद्वारे परतफेडीची सुविधा. पिग्मी लोन, गोल्ड लोन तसेच लोन अगेन्स्ट प्रॉपर्टी मिळवण्याची सुविधा. आता याबरोबरच आपल्या गुंतवणुकीवरही मिळवा आकर्षक परतावा. SAGL fix deposit योजना, SAGL धनवृद्धी, याचबरोबर ज्येष्ठ नागरिकांसाठी मासिक पेन्शन योजना, SAGL आधार, ज्येष्ठ नागरिकांसाठी खास मोबाईलने खाते वापरण्यासाठी विशेष मोबाईल ॲप सुविधा. Sponsored by Shankar Awhad Group Limited.